हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज घेऊन आली आहे गाजरच्या हलव्याची रेसिपी. आज काय स्पेशल बनवलं होतं तर आज स्वीट्समध्ये बनवलं होतं गाजरचा हलवा. त्यासाठी मी अर्धासा किलो गाजर आणले होते, ते मी व्यवस्थित किसून घेतले. त्यानंतर थोडी विलायची सोलून घेतली, थोडे ड्रायफ्रूट्स घेतले आणि मग कढईमध्ये हलवा बनवायला सुरुवात केली. तर आता कढई गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये टाकलं आता साजूक तूप. तूप थोडंसं मेल्ट होण्याची वाट बघितली आणि त्यानंतर ना मग पुढची प्रोसेस चालू केली. आता गाजरचा हलवा का तर आता यावेळेस गाजर खूप जास्त आलेले होते आणि मग म्हटलं चला सीझनमध्ये ही फळं खावीत आणि ॲक्च्युली आम्ही जास्त गोड खात नाही, तुम्हालाही माहिती आहे. तर थोडासा बनवला होता मी. पण ना काय झालं की ह्या हलव्याची रेसिपी खूप अगोदर बनवलेली होती, पण ती माझ्याकडून शेअर करणं झालं नाही, तर मी थोडंसं लेट शेअर करते आहे तुमच्यासोबत. तर आपलं थोडंसं तूप गरम झाल्यानंतर ना त्यामध्ये मी जे किसलेले गाजर होते व्यवस्थित धुवून स्वच्छ पुसून मी त्याला किसलं होतं. तर ते जे गाजरचे थ्रेड्स आहेत ते आपण यामध्ये टाकला तो किस सगळा. आता त्याला छान असं परतून घेऊयात. आता ही रेसिपी बनवणं म्हणजे असं काही खूप इंटेन्शनली बनवली गेली नव्हती. तर सॅलडसाठी गाजर घरी आणले गेले होते आणि मग अचानक ठरलं की बाबा हलवा बनवायचा आहे. तर मग जे अवेलेबल गोष्टी होत्या त्यातच मी हलवा बनवायला सुरुवात केली. ॲक्च्युली हलवा गाजरचा बनवत असताना त्याच्यामध्ये जर आपण थोडासा खवा घातला ना तर तो अजून छान लागतो, मस्त लागतो. किंवा खवा नसेल तर कंडेन्स मिल्क पण खूप छान टेस्ट देतं. पण आता यात सांगितलं ना की इंटेन्शनली बनवली गेलेली रेसिपी नव्हतीच. अचानकच ठरलं की बाबा आता सॅलडसाठी गाजर आणले होते तर याचा आज आपण हलवा करून बघूया. तर त्यामुळे ज्या अवेलेबल गोष्टी आहेत घरातल्या तर त्या गोष्टीमध्ये मी तुम्हाला ते बनवून दाखवते. आणि कसं आहे ना की आपल्यासारखी मिडल क्लास फॅमिली जी असते ना तर त्याच्यात काय म्हणतो ना आपण, आपल्याला पहिल्यापासून सवय असते आहे तेवढ्यात चालवून घ्यायचं. तर त्याच पद्धतीने आता जेवढ्या गोष्टी आहेत तेवढ्यात भागूयात. आता बघूया कसा होतोय हलवा. आता ह्याच्यामध्ये मी त्याला छान असं परतून घेते. तूप आहे ना, तूप हलव्यामध्ये तुम्ही तुमच्या चॉईसनुसार टाकू शकता. काही लोकांना खूप असं तुपात लपतपीत झालेला गाजरचा हलवा खायला आवडतो, तर त्यांनी नक्की तूप जास्त घालावं. आता ज्यांना आवडत नाही, जसं की मी, मला जास्त गावरान तूप आवडत नाही, ते फोडणीमध्ये वगैरे गेलं तरच, वरून मी शक्यतो घेत नाही, त्यामुळे मी थोडं कमी यूज केलं. तर आता एक साईडला मी दूध पण माझं थोडंसं गरम करायला ठेवलं होतं. जोपर्यंत दूध गरम होतं आहे, आपले जे गाजर आपण परतायला टाकलेलं आहे, गाजराचा किस तो छान परततोय, तोपर्यंत आपण काय करूयात की आपली जी विलायची वगैरे आहे ती सोलून घेऊयात. त्यानंतर आपले जे ड्रायफ्रूट्स आहेत आपल्याला जे त्याच्यावर गार्निशिंगसाठी टाकायचे आहेत तर ते व्यवस्थित करून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर आपण आपली विलायची सोलून घेऊयात. मी ते तीन विलायची यूज केलेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी कोणाकोणाला जायफळ आवडत असेल तर ते पण थोडंसं यूज करू शकतात, केशर पण. ॲक्च्युली फ्लेवरच्या गोष्टी अशा आहेत ना की ज्याला जो फ्लेवर आवडतो ना त्याने त्या फ्लेवरच्या गोष्टी त्या पद्धतीने बनवाव्यात. फ्लेवर तुम्ही तुम्हाला जो आवडतो त्या पद्धतीने तुम्ही ॲड करू शकता. आता मी याच्यामध्ये फक्त विलायची आणि ड्रायफ्रूट्स ॲड करणार आहे. चला तर आपल्या विलायची सोलून झालेल्या आहेत आणि मी आत्ता जसं म्हटलं की मिडल क्लास फॅमिली, तर त्या पद्धतीने विलायचीचे जे टरफले तुम्ही सोलतात तर ते कधीच फेकायचे नाही. चहा पावडर किंवा आपली साखर याच्या डब्यामध्ये नेहमी टाकायचे आणि त्याच्यामुळे मग त्याला पण स्मेल छान येतो. ह्या टरकले जे आहेत, बाहेरचे साल जे आहेत विलायचीचे, ते सुद्धा खूप छान स्मेल देतात चहामध्ये. तर मी तुम्हाला आता दाखवल्याप्रमाणे ते मी न फेकता मी ते चहाच्या डब्यामध्ये टाकून दिले. तर विलायचीमध्ये मी थोडीशी साखर घेतली आहे. साखर घेऊन विलायची कुटती आहे, कारण मग तिचं व्यवस्थित छान भुकटी होईल. मी थोडं थोडं करून आपलं दूध पण गरम झालं होतं तर ते मी हलव्यामध्ये ॲड करते आहे, जसं आपल्याला हवं आहे कन्सिस्टन्सी त्यानुसार. खूप थिक हवा आहे किंवा मग थोडासा आपल्याला हलवा ओलसर हवा आहे त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये दूध ॲड करू शकता. आता त्याच्यामध्ये मी दूध ॲड केलं आहे. हलवा पुन्हा एकदा छान परतून घेते आहे. त्याच्यावर पुन्हा एकदा आपण झाकण ठेवूयात आणि तोपर्यंत आपण आपली जी विलायची वगैरे आहे ते बाकीची प्रोसेस करून घेऊयात. आता हलव्याचा कलर एकदम मस्त आलेला आहे बरं का. आता बघा अजून थोडी दुधाची त्याच्यात गरज होती, मी पुन्हा थोडंसं दूध ॲड केलेलं आहे. माझ्याकडे कुठलीच गोष्ट मी मेजरमेंटने करत नाही, कारण मी बहुधा बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सांगितलं की कुकिंग ही माझी हॉबी आहे. मी इथे कोणालाच कुकिंग शिकवत नाही आहे किंवा मला येतं तर तुम्ही असं बनवा असं म्हणत नाही आहे, की मी कशा पद्धतीने बनवते ते फक्त मी शेअर करण्याचा प्रयत्न करते की मला या पद्धतीने आवडतं. तर त्यामुळे मी कधीच असं की एक वाटी घ्या, दोन वाटी घ्या असं परफेक्ट मेजरमेंट देत नाही. एक दोन गोष्टींसाठी मी देते, जसं की उकडीचे मोदक वगैरे खातात तिथं खरंच मेजरमेंटची गरज असते. बाकी तर गोष्टी तुम्ही तुमच्या आपल्या टेस्ट बडनुसार, चवीनुसार ॲडजस्ट करू शकता. तर तुम्ही बघितलं असेल साखर टाकल्यामुळे विलायची छान पूड तयार झाली होती. आता ती काढून घेतल्यानंतर मी त्यामध्ये टाकलेले आहेत काही बदाम. आता हे बदाम आहे ना मी थोडेसे टेचून पण घेणार आहेत आणि तुम्ही बघू शकता की तुम्ही अशा पद्धतीने गार्निशिंगसाठी थोडंसं नाईफ किंवा चाकू यूज करून अशा पद्धतीने थोडे बदाम तुम्ही कट करून ठेवू शकता स्लायसेस, की जे तुम्ही तुमच्या तयार झालेल्या ज्या रेडी हलवा आहे त्याच्यावर तुम्ही गार्निशिंग करू शकाल. आता मी तर काय करते, मला जो हलव्यामध्ये बदाम टाकायचा आहे किशमिश, तर तो मी डिरेक्टली फोडून घेते. एकदम बेस्ट वे आणि पटकन होतं, ज्यादा वेळही त्याला जात नाही. आता तुमच्याकडे, माझ्याकडे बदाम अवेलेबल होते, तुम्ही त्याच्यामध्ये पिस्ता, काजू काय ज्या अवेलेबल असेल ते घालू शकता. चला तर दुधामध्ये आणि तुपामध्ये आपला जो गाजरचा किस होता तो छान असा परतून निघालेला आहे. आता वेळ झालेली आहे याच्यामध्ये शुगर ॲड करण्याची. चला तर आता याच्यामध्ये मी थोडा शुगर ॲड करते. ह्या स्टेजला आपण थोडासा खवा परतून घातला ना की इतका अफलातून होतो गाजरचा हलवा, काय सांगू तुम्हाला. पण स्टील हा पण जास्त काही बॅड नाही आहे, उन्नीस बीसचा फरक आहे. हा पण हलवा आपला छानच लागणार आहे. चला तर आता मी याच्यामध्ये साखर टाकलेली आहे. साखर ऑब्व्हियसली पाणी सोडेल आता, तर ते सगळं पाणी ॲब्झॉर्ब होऊस तोपर्यंत आपल्याला याला छान पद्धतीने परतून घ्यायचं आहे. तर याला आपण एकदा चांगलं मिक्स करूयात.
आणि पुन्हा एकदा आपण याला थोडंसं घट्ट होण्यासाठी किंवा त्यातलं जे मॉइश्चर आहे, पाणी आहे, लिक्विड आहे ते सगळं ॲब्झॉर्ब होऊस तोपर्यंत त्याला आपण परतू देऊयात आता गॅसवर. आता एकदा का हा छान परतला तर ऑलमोस्ट रेडी होतच आलेलं. हे बघा, हा गाजरचा हलवा बनवायला अजिबात अवघड गोष्ट नाही आहे. त्यातल्या दोन ट्रिकी गोष्ट म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा तो गाजर किसणं. मग त्याला जास्त गोड आवडतं आणि ज्याला गाजरचा हलवा आवडतंय की नाही त्यालाच द्यायचा आता ते किसायला. तर मला तर काही जास्त गोड आवडत नाही. गाजरचा हलवा खायचा होता कोणाला? मिस्टरांना. मग गाजर मी देऊन टाकले त्यांच्याकडे की बाबा किसा तुमच्या तुमच्या पद्धतीने. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते परतणं. आधी गाजरला पाणी सुटतं, मग त्यानंतर दूध घाला, ते पा दूध त्याच्यात आटवा, त्यानंतर परत साखर टाका, परत साखरेला पाणी सुटतं, बराच वेळ ते हलवावं लागतं. हीच जराशी ट्रिकी प्रोसेस आहे. बाकी तर काय, रेसिपी तर एकदमच सोपी आहे, कुणीही बनवू शकतं. आता ते जे मी विलायची आणि आपलं बदाम वगैरे कुटले होते तर ते मी या स्टेजला त्यामध्ये टाकलेले हलव्यामध्ये. आता बघा ती साखरने किती पाणी सोडलेलं आहे. आता किती वेळ याला आटवून द्यावं लागेल. एवढंच काय तो एक ट्रिकी पार्ट आहे याच्यामध्ये. बाकी त्या हलव्याची प्रोसेस तर इन जनरल खूपच नॉर्मल आहे, त्याच्यात काही असं हार्ड गोष्ट नाही. खव्याने लवकर पाणी आटलं जातं. तर आता ठीक आहे, जे आहे ते आहे. आज बघूयात कशा पद्धतीने हलवा होतोय. तुम्ही पण म्हणत असाल की अरे बापरे किती पाणी झालं या हलव्यामध्ये. ॲक्च्युली ते गाजर जे आहेत ना गावरान गाजर आहेत. आपण जी गाजर आणतो बघा बाहेरून, ते असे ऑरेंज कलरचे, ते गावरान नसतात, हायब्रिड आहेत. तर ते इतकं पाणी सोडत नाही, पण जे आपली गावरान गाजर आहेत ना ते पाणी जरा जास्त सोडतात. आणि मेन म्हणजे गावरान गाजराचा हलवाच हा खायला बेस्ट लागतो. त्यामुळे मी शोधून आणताना गाजर हे नेहमी गावरानच आणत असते, खाण्यासाठी पण सॅलडसाठी पण. मोस्टली जर आपल्याला अवेलेबल होत असतील तर का आपण हायब्रिड गोष्टी खायच्या. बघा थोड्या वेळातच त्यातलं पाणी वगैरे सगळं ॲब्झॉर्ब झालेलं आहे. आता तुम्ही तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार तुम्हाला असा हवा असेल तर ठेवू शकता, अजून थोडा कोरडा हवा असेल तर अजून थोडं लक्ष देऊन परतू शकता, जेणेकरून ते खाली लागून नये. आता कंटिन्युअसली त्याला स्टेअर करत राहायचं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने आपला हलवा रेडी झालेला आहे. मगाशीच तुम्हाला पाण्याचं कंटेंट पाहून असं वाटलं असेल आता हा हलवा होतोय की भाजी होते गाजराची काय माहिती, पण झालं चला कन्सिस्टन्सी देवाच्या कृपेने मॅनेज झाली. ॲक्च्युली ते थोडेसे गावरान असल्यामुळे, गावरान गाजर असल्यामुळे थोडंसं पाणी किंवा लिक्विड जास्त सोडतं साखर टाकल्यानंतर ना, पण नंतर हळूहळू ते ॲब्सॉर्ब पण होतं आणि तोच स्वीटनेस ते पुन्हा ॲब्सॉर्ब करतात गाजर स्वतःमध्ये आणि त्याच्यामुळे तो हलवा एकदम बेस्ट लागतो. बघा या कन्सिस्टन्सीपर्यंत मी हलवा आणला, त्यानंतर मी गॅस बंद केला. आता मी करते आहे प्लेटिंगची तयारी. मस्तपैकी हलवा रेडी झालेला आहे. हलव्याचा कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. हा कलर तरी तुम्हाला लाईट खाली असा दिसतोय, पण एकदम रेडिश कलर आलेला आहे हलव्याला. तुम्हाला दाखवते आता मी, हे बघा. आता यानंतर मी तुम्हाला दाखवलं त्या पद्धतीने मी थोडंसं चाकूने आपले जे बदाम स्लाईस करून ठेवले होते तर ते थोडंसं मी आता गार्निशिंगसाठी टाकलेलं आहे. मस्तपैकी असा हलवा रेडी झालेला आहे. मंडळी, कोणाकोणाला आवडतो बरं गाजरचा हलवा? ज्यांना कोणाला गाजरचा हलवा आवडत असेल त्यांनी या आता गाजरचा हलवा टेस्ट करण्यासाठी.
तुम्ही बघू शकत असाल, अजिबातही वॉटरचं कंटेंट आता याच्यामध्ये उरलेलं नाही आहे. तुम्हाला जवळून पण दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि ज्याला कोणाला गाजरचा हलवा आवडतो त्यांनी नक्की एकदा घरी खाण्यासाठी यावं, मी नक्की तुम्हाला बनवून चालेल. हे बघा, मस्तपैकी गाजरचा हलवा रेडी झालेला आहे. फार टेम्पटिंग दिसतोय, कधी खाऊ असं झालेलं आहे. प्लेटिंगसुद्धा छान झालेली आहे. चला तर मग भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. पण व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.